हाय मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. तर सकाळचे गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम, मेन तर जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर सकाळचे बघा माझा स्वयंपाक चालू आहे, पाहू शकता तुम्ही. कुकर लावले म्हणजे डाळ लावलेला आहे आणि हो का दूध तापवले आणि चहा, हां चहा झाले आणि इथं पीठ मळून ठेवले बघा.
दीदी, थोडं तेल टाकताय.
हे बघा
काय टाकू?
तेल.
पीठ वगैरे मळून ठेवले,
तेल कुठे?
तेल आणलंय ना.
स्वयंपाक करायचे आता.
तेल असेल बघ ना, तेल दिव्यात टाकलं तेल.
काय देऊ आहे ना, हो का.
दे.
ए बाळा घे, हळूच दे. आणि हो का द्या.
नाही तर तूप टाकून दे जरा तिथनं.
हे बघा मटकी आणले, मटकीची भाजी करणार आहे.
जरा दीदी.
आणि एक मिनिट, तर पोलपट गेल्यावेळेस पण नव्हतं आणलं, मावशीचं घेतलं होतं मी.
एक लोट चालू.
आणि आत्ता मावशीना पावणे आठलाच कामाला गेली, म्हणजे शेतात कांदे कापायला गेली. तर आता कुठं मागावं म्हणलं नाही का, बाकींच्याकडं मागायचं म्हणल्यावर कसं तरी वाटेल, मग मी नाही मागायला गेले. आता हे कसं जवळचं जवळ आहे ना, तर काय वाटत नाही एवढं. आणि त्यांनी सकाळीच मला सहा वाजताच पाणी वगैरे तापवून पाणी उतरून पार इसान ना इसान टाकून देतात, म्हणजे नाही का आईसारखं सगळं करतात. यांच्याकडे मला काय नाही वाटत, पण बाकींकडे कसं मागायचं म्हणून मी गेले नाही. तर आता फायनली आता चालले बघा. तर कांदा टमाटा आता ताटावरच कापणार आहे मी आणि मटकीची भाजी करणार आहे. आणि चपात्या क कशा करायचं ते पण प्रॉब्लेमच आले. बघू पोलपट मागून तरी आणते, नाही तर दुपारी ना जाऊन विकत आणते. आणि काय करते, नाही तर चपाती ताटावरच करते. भेटू मग नंतर. बघा तर कांदा टोमॅटो कापले, कढीपत्ता पण आणले झाडाचं तोडून. हे बघा आता दीदीने कढीपत्ता तोडून आणले. आता मटकी धुतले मी, आता करते मटकीची भाजी. बघू. तर मला एक विचारायचं होतं तुम्हाला, कांदा कापले ना, इकडचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तेवढं सांगा मला. म्हणजे तिकडचे व्हिडिओ आवडतात का इथले व्हिडिओ आवडतात ते मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा जिरं टाकले, कढीपत्ता काही झाडाचंच तोडून आणलेलं आहे. ॲडजस्टमेंट कसं करायचं माझ्याकडनं शिका. चमचा कुठे गेला? घसरतं का काय असं वाटतंय मला.
हे आपलं जरा तेलकट आहे ना, मोठं करू का गॅस? अद्रक लसूणचं पेस्ट टाकलंय.
पोलपटच आणलं नाही चपाती करायला. पप्पा पोलपटच आणलं नाही चपाती करायला, आता ताटावर चपाती करणार, काय करायचं?
ऍडजस्टमेंट करावं लागतं, कळलं?
कळलं कळलं.
टाकायला लागले कांदा मसाला.
कांदा मसाला जरा कमी टाक, कमी टाक.
पप्पाला तिखट लागतं भाजी.
मला नाही लागत.
शेंगदाण्याचं कूट पण आणले मी.
शेंगदाण्याची कूट नाही.
शेंगदाण्याचं कुठं गेलं? तिकडूनच आणले बघा, तिथनं शेंगदाण्याचं कूट घेऊन आले. पाणी टाकायला लागले.
सुकी करायची होती पिवळी.
नाही, पप्पाला रस्सा लागतोय.
मला आहे ना पिवळी लागते सुकी मटकी. तो मोबाईल बघत बसलाय.
हो महाराज, इकडं बघा. बघा मटकी टाकायला लागले. एवढं आपण खाऊ. थोडं अजून पाणी टाकावं लागेल. बघा आम्ही फिल्टर पाणी वापरतो.
बोरचं पाणी वापरलं तरी चालतं, पण आम्ही फिल्टर वापरतो.
पुढच्या वेळेस आपण काय करू, स्वयंपाकाला बोरचंच पाणी वापरू. बस केवढं पाणी शिजायला. काही ना
ते तांब्या बघू बॉटल भरती.
घे. मॅगी मसाला, अजून खडे मसाला पण आणले. डब्बा कुठे गेला?
तांब्या बघू
अगं मटकीमध्ये काय टाकले?
काय टाक.
गरम मसाला थोडस.
त्याच्याने काय होतं, मस्त वास येतो आणि असं वाटतं मटणाचं कालवण खातोय आपण. बघा, लवंग आणि काळी मिरी.
मम्मी, भीती वाटते मला. काय काय पाणी
थांब, मी देते. मीठ टाकते. हे बघा मीठ.
चवीपुरतं मीठ. मी पाणी भरते, फिल्टर पाणी बॉटलमध्ये.
जवळ दाखव मटकीची भाजीला. बघा, हे बघा, हळदीचं पाकिट घेतलं का नाही आपण? थोडंसंच टाकणार आहे बस. आता भाजी शिजू द्या मस्तपैकी.